नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत चिंचोली सांगळे येथे. प्रमोद सांगळे हे चिंचोली सांगळेहून एक कॉल आला होता की त्यांच्या एका विहिरीमध्ये एक नीलगाय पडलेली आहे. तर त्यांनी वन विभागाला कॉल केला व आम्हालाही कॉल केला व त्याप्रमाणे आम्ही त्या दिशेने निघालो आहोत. वन विभागाची गाडी इथे आलेली आहे व
पलीकडे कॅमेरा आहे ना.
वन विभागाचे कैलास चौधरी आमच्यासोबत आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत चिंचोली सांगळेमध्ये आणि आमच्यासोबत फॉरेस्ट विभागाचे कैलास चौधरी साहेब पण आहेत. आम्ही फॉरेस्ट विभागाच्या गाडीमध्ये सध्या चिंचोली सांगळेला चाललेलो आहोत. तिथे एका विहिरीमध्ये एका विहिरीमध्ये तिथे नीलगाय म्हणजे ज्याला आपण रोही म्हणतो तो पडलेला आहे. तर आपण त्याला काढण्यासाठी चाललेलो आहोत. लोकांच्या सांगण्यावरून थोडी विहीर तिथे जाण्यासाठी थोडी अवघड आहे, परंतु आपल्याला त्याचा जीव वाचवणे गरजेचं आहे. आमच्यासोबत कमलेश आगरकर पण आहे.
चिंचोली सांगळे हे लोणारपासून जवळपास दहा ते बारा किलोमीटर अंतरावरील एक लोणार तालुक्यातील गाव आहे. रात्रीच्या वेळी अभयारण्याजवळ बरेचसे वन्य प्राणी, वन्यजीव फिरत असतात व त्यामध्येच तो नीलगाय तिथे विहिरीजवळ गेली असेल व ती त्यामध्ये सटकून पडली. मागच्या वर्षी वन्यजीव रेस्क्यूचं ट्रेनिंग आम्ही बुलढाणा जिल्हा इथे फॉरेस्ट विभागातर्फे पूर्ण केलं. यामध्ये लेपर्ड, वन्यजीव ते कुठे अडकले किंवा एखाद्या अवघड स्थितीत जर ते असतील तर त्यांना काढण्याचं ट्रेनिंग आम्ही वन विभागाकडून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही या रोहीला वाचवण्यासाठी निघालेलो आहोत.
तो बिबट्या याचा पडलेला नीलगाय खाली, तर त्याला किती लोक लागतील वर काढायला?
बरोबर.
तो
त्याचा वेट किती आहे याच्यावर डिपेंड आहे. समजा वेट जर शंभर किलोपेक्षा जास्त असेल तर आपल्याला वर पाच ते सहा लोक आणि आतमध्ये खाली जाण्यासाठी, कारण आपण त्याला फिजिकल रेस्क्यू करणार आहोत, तर खाली उतरण्यासाठी आपल्याला दोन किंवा तीन माणसं लागतील.
हा हम्म बरोबर. आपल्याला सोल वगैरेही लागेल त्याला वर काढायला आणि काही लोक आणि तिथे ट्रॅक्टर जात असेल तर तेही बघू.
सोल हो, सेफ्टी. हां, ट्रॅक्टर जर गेला तर मग
परंतु त्या लोकांच्या सांगण्यावरून तो जो खाली पडलेली नीलगाय आहे ती मादी आहे असं आम्हाला कळलं.
हां
कारण जो ब्राऊन कलरचा, ग्रे कलरचा जर असता तर तो मोठ्या साईजचा असता, याची साईज थोडी छोटी आहे,
हो हो मादी असल्यामुळे आणखी आपल्याला त्याला रेस्क्यू करायसाठी खूप रिस्की आहे.
थोडं सोपं जाईल असं मला.
नाही, रिस्की आहे, कारण तिचा प्रेग्नंट जर असेल तिच्या पोटाला आपल्याला दोऱ्या बांधता येणार नाही, नाही का?
रिस्की आहे का? हां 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 बरोबर आहे. ते आपल्याला निरीक्षण करूनच समजेल सर्व.
हां हां नर असला तर सोपा जातो आणि मादी असली रिस्की असते जर प्रेग्नंट असेल तर.
वन विभागाच्या रेस्क्यू ट्रेनिंगमध्ये पूर्णप्रमाणे माहिती देतात की त्याला इजा न होता कसं रेस्क्यू करायचं व रिलीज कसं करायचं.
तर आम्ही आता चिंचोली सांगळे या गावी पोहोचलेलो आहोत आणि ज्यांनी आम्हाला कॉल केला त्यांनाही बोललेलो आहे आम्ही. आणि आता आम्ही त्या विहिरीकडे जिथे ती नीलगाय रोही पडलेला आहे तिथे जात आहोत.
मनोहर सांगळे जे चिंचोली सांगळेचे एक शेतकरी आहेत, त्यांनी सोलची, ट्रॅक्टरची व त्याला काढण्याची पूर्ण व्यवस्था केलेली होती व त्यांचे मित्र गावकरी हेही त्यांनी जमा केले होते की त्याला जीवदान द्यायचं, त्यामुळे सर्वजण इथे आले होते. ट्रॅक्टरही तिथे बोलावण्यात आला होता, कारण नीलगायचं वजन जास्त असल्यामुळे ट्रॅक्टरनं ओढूनच बाहेर काढावं लागणार होतं.
त्या विहिरीजवळ पोचलो. विहीर बघताच एकतर ती बांधलेली नव्हती व खूपच खोल होती, जवळपास चाळीसच्या फुटाच्या वर खोल होती व त्याच्यामध्ये आतमध्ये एकदम अंधारासारखं होतं व नीलगाय त्यामध्ये पडलेली एक दिसतही नव्हती. थोडं आत डोकावल्यानंतर काही दगडही सुटत होते आणि आत थोडंसं वाकून बघितल्यानंतर त्यामध्ये नीलगाय दिसत होती. नक्की किती वेळापासून ही या विहिरीमध्ये पडलेली आहे ते नक्की कोणाला सांगता येत नव्हतं, परंतु आज सकाळी या सांगळे या शेतकऱ्यांनी तिला आतमध्ये पडलेलं बघितलं व नंतरच सर्वांना कॉल केले व सांगण्यात आले की इथे एक नीलगाय आहे. सर्व तयारी झाल्यानंतर मी आत उतरण्याचा निर्णय घेतला व कमरेला दोर बांधून मी आत उतरायला लागलो व व्यवस्थित आत उतरलो. आत विहिरीमध्ये बराच गाळ होता असं मला आढळलं व विहीरही बरीच खोल होती, त्यामुळे वरती लोकांना धरून ट्रेकिंग केल्यासारखं मी दोरीला पकडून खाली गेलो.
आता आपण विहिरीत उतरलेलो आहोत आणि विहीर आपण बघू शकता वर अशी आहे आणि आपण हा इथे रोही आहे, हा आपण बघू शकतोय. विहीर खूपच उंच आहे. आपण आत उतरलेलो आहोत.
त्यानंतर वन विभागाचे कैलास चौधरी यांनाही बोलावलं मी आणि तेही खाली आले. विहिरीमध्ये आम्ही दोघंही सुखरूप खाली पोहोचलो. खाली थोडा गाळ असल्यामुळे पाय थोडे फसत होते.
सोडा सोडा.
चौधरी साहेबही आता विहिरीमध्ये उतरलेले आहेत.
थांबा.
एक थ्रिलिंग असा अनुभव इथे येत आहे.
आता ती गाडी सोडा, गाडी.
आम्हाला आत उतरलेलं बघून ही नीलगाई आमच्या जवळ येऊन उभी राहिली व कदाचित अशी म्हणत असेल की मला इथून लवकर वरती काढा. तिला कळलंही असेल की आम्ही तिच्याच मदतीसाठी उतरलेलो आहोत. आता आम्ही त्या नीलगाईच्या दोन्ही साईडला सोलणी बांधण्याचा प्रयत्न करत होतो. थोडा त्रास ती द्यायला लागली होती, कारण माणसाच्या जवळ वन्य प्राणी येत नसतात व थोडं बांधायला आम्हाला त्रास गेला, परंतु दोन्ही साईडनी, एक समोर व एक मागच्या साईडनं आम्ही एकमेकांच्या हातात हात देऊन दोरी पास करून तिला व्यवस्थित बांधलं.
आता ती बरीच शांत झालेली होती, म्हणून ती आता आम्हाला जे करायचं ते व्यवस्थितपणे करू देत होती. आम्ही शांततेनं सोल बांधल्यात व वरच्यांना ओढण्यास सांगितलं. ट्रॅक्टरला दोरी बांधलेली होती.
नाही, सरळ नको माहिती का, ही सरळ सुट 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 शकते.
हम्म.
हां,
थांबा थांबा, आपल्याला वर यावं लागेल, नाही दगड पडतात.
आपल्यावर नाही, तुम्ही नाही, मीच थांबतो, तुम्ही आहे ना काम सांगतो, ते गरज पडली आहे ना.
बर बर. हम्म. हम्म. पुन्हा एकदा बांधावं लागतं. सर, आता आपण याला बांधलेलं तर आहे, तर आता तुमच्या मनानं काय करायला पाहिजे?
ही दोरी सोडायची, कारण त्याचं वेट, हां, पोटावर वेट झालं नाही पाहिजे.
ही एक. हम्म.
दोन्ही पायाच्या मधून एक घेऊ. हो, पोहोचले पोहोचले.
अशा पद्धतीने स्लोली आम्ही तिला वर घेतलं घेतलं.
ही विहीर जवळपास सत्तर फूट खोल होती आणि धरायला काहीच नव्हतं. हे पाहिलं कसे एकदम पूर्ण दगड घसरत होते. कोणत्या प्रकारचं संरक्षण नाही.
आत्ताच आपण बघितलंय की आम्ही त्या रोईला वर घेतलेला आहे. वन विभागाचे आमच्याकडे चौधरी साहेब, कैलास चौधरी साहेब आहेत, त्यांनी ही सर्व काही कार्यवाही केलेली आहे व आम्ही मी लोणारकर टीम व कुलकर्णी सर आणि गावकरी मंडळी यांच्या सर्वांच्या साथीने आम्ही या विहिरीतून या रोईला सुखरूप काढलेला आहे आणि आता वर जाऊन आम्ही त्याला सोडतोय आहे.
अशा पद्धतीने रॅपलिंग करत आम्ही वर पोचलो. बऱ्याच वेळा माणसाच्या स्पर्शाने प्राण्यांना कॅप्चर्ड मायोपॅथी होत असते. ते काही वेळ शॉकमध्ये राहतात, परंतु थोड्या वेळात ते चांगले होतात. असंच काही यासोबतही झालंय. वरच्या मंडळीने आम्हाला ओढून घेतलं. विहिरीचे काहीही बांधकाम झालेले नव्हते, तशीच्या तशीच विहीर मातीमध्ये होती.
तर या रोईला वन विभाग आणि मी लोणारकर टीम आणि कुलकर्णी सर निसर्ग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने बाहेर काढण्यात आलेला आहे आणि आपण त्याला आता त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया.
हळद लावून टाकू.
ही सध्या शॉकमध्ये असल्यामुळे माणसांच्या जवळ आहे. थोड्या वेळाने ही व्यवस्थित होईल, वर चालले जाईल.
चिंचोली सांगळे येथील या विहिरीतून हा रोई काढलेला आहे आणि वन विभागाचे कैलास चौधरी माझ्यासोबत आतमध्ये होते आणि कुलकर्णी सर होते आमचे आणि गावामधले सर्वच आणि आमचा कमलेश आगरकर सर्पमित्र तोही होता. वरती यायला बरंच अवघड गेलं आणि सांगळे यांच्या या शेतातल्या विहिरीमध्ये पडलेला होता. या शेतीलाही शी- विहिरीलाही नेट लावण्याची गरज आहे. सर्व शेतकऱ्यांनी विहिरीला आपापल्या नेट लावावे, म्हणजे आपणच नाही आणखी कोणी आपल्या घरचंही त्यामध्ये पडू शकतं, अशी या काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आता आपण याला वर काढलेला आहे आणि याचा जीव वाचलेला आहे. आता याला नैसर्गिक आदिवासात आपण सोडून देऊ. धन्यवाद. मी सचिन कापुरे.
मी लोणारकर टीम, लोणार.